मे 2025 मध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे लातूर जिल्ह्यामधील अहमदपूर तालुक्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये नुकसान झालं होतं. फळबागा असतील किंवा रब्बी पिकाचं जे काही मोसम होता त्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं आणि शासनाकडून त्याचे पंचनामे करून त्यांना अनुदान स्वरूपामध्ये रक्कम देण्याचा शासनाने या ठिकाणी प्रयत्न केला होता. ढाळेगाव येथील शेतकऱ्यांना या संदर्भात नोटीस आली असता सर्वांनी शेतकऱ्याचे शेतीवर जाऊन पंचनामे करण्याऐवजी संबंधित अधिकाऱ्यांनी मात्र कुठेतरी ढाब्यावर बसून या घटनेचे पंचनामे केले आणि विशिष्ट काही जवळच्या लोकांच्या एकाच कुटुंबातील एक दोन शेतकऱ्यांना या अनुदानाचा लाभ मिळत असल्याची तक्रार आज त्यांनी तहसील कार्यालय या ठिकाणी दिली असता पुन्हा तालुका कृषी अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये बघत असलेला हा जमाव हा या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आला असता तालुका कृषी अधिकारी मात्र या ठिकाणी उपस्थित नव्हते. दौऱ्यावर असल्याचं सांगण्यात येते. मात्र उद्विग्न झालेल्या एका शेतकऱ्याने तालुका कृषी अधिकारी कार्यालयाच्या कॅबिनमध्ये असलेल्या फॅनला स्वतःच्या रुमालानं गळफास घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. ते शेतकरी माझ्यासोबत आहेत. नेमक्या काय भावना आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. स्वागत आहे तुमचं ATN मराठी या चॅनलमध्ये. नेमकं काय झालं होतं की असं एवढं उद्विग्न झालं आणि आपण फाशी घेण्याचा प्रयत्न केला होता?
शेतकरी आपली व्यथा मागण्यासाठी कुठे जातो? तालुका कृषी अधिकारी. तेच जर तिथं उपस्थित नसतो आणि तर शेतकऱ्यांना सांगायचं कुणाला? ही कंडिशन घेऊन म्हणजे असं फाशी घेण्याची इच्छा होती, पण उगं ते वाचवण्यात आलं.
नेमकं काय झालं होतं की फाशी घेऊन आपलं जे उद्विग्नता आपल्याला प्रशासनाला दाखवून द्यायची होती, काय प्रकार काय आहे?
जेवढे मे मध्ये नुकसान झालं, जी स्वतः म्हणजे स्वतःच, पण जी पैसे जी भेटले विम्याचे ते तालुका कृषी सहाय्यकानं दुसऱ्याचेच पैसे घेतले आणि पंचनामे दुसऱ्याचेच केले. आमचं ऍक्च्युअल नुकसान होऊन देखील आम्हाला काही मिळालं नाही. हे अशा म्हणण्यासाठी आम्ही इथं कृषी अधिकाऱ्याकडे आलता. पण
सदरील घटनेचे या ठिकाणी पंचनामे करण्यात आल्याचं सांगण्यात येते आणि पंचनामे झालेत असे सांग, मात्र त्या ठिकाणी काही आर्थिक गैरव्यवहार झाल्याचे आपण उल्लेख केला आहे.
हो, पैसे घेऊन त्यानं ते जेवढे पैसे दिले तेवढ्याच नावं दिली. आमचे गोरगरिबाचे नावं दिले नाही तर पंचनामे केले नाहीत, काही नाही.
मग आता काय मागणी असणार आहे आपली?
आता त्या तलाठी आणि जो संबंधित कृषी सहाय्यक आहे त्यांचं निलंबन करावं, नाही तर मग त्याच्या पगारातून आम्हाला त्या नुकसानीचे पैसे भेटावेत. अधिकारी साथ देईना, शेती साथ देईना, शेतकऱ्यांना करायचं काय दुसरं मग?
तर ह्या होत्या सुभाष फडिले या शेतकऱ्याच्या व्यथा. खरंच शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीबरोबरच बऱ्याच अडचणींना सामना करत तोंड देत आपली शेती पिकवावी लागते आणि एकूण सरकारकडून जी मिळणारी तुटपुंजी मदत आहे तेही जर योग्य प्रकारे जर दिली जात नसेल तर उद्विग्न झालेल्या शेतकऱ्यांनी काय करावं असा त्यांचा प्रतिप्रश्न त्यांनी आपल्या चॅनलशी बोलताना या ठिकाणी केलेला आहे. अशाच नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी पाहत राहा ATN मराठीसाठी. मी भीमराव कांबळे, अहमदपूर, लातूर.